Good morning,
म्हणजे ब्याण्णव उचलला एक्क्याण्णव रुपये पडला, कशाला पडला आम्हाला.
Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता बघा सगळं काम, इतके कामं पडलेले आहेत. आज आहे अकरा बारावा, अकरा बारावा आहे आज.
मला मिळाले सातशे मिळाले.
तर आम्ही बघा आज सकाळपासून काम चालू आहे. सगळं घर आवरणं, कपडे धुणं, भांडी घासणं. हे बघितलं की तुम्ही, हे बघा डबे घासलेले आहेत आणि कपडे काय चादरी आहे ते वरती तुम्हाला दिसणार नाही, दाखवते तुम्हाला असं. हे बघा, हे गच्ची सगळी साफ करून आम्ही चादरी चाद घाल धुवून टाकलेले. आता आम्ही निघालो भाजी आणायला. मी आणि माझी बहीण, मोठी बहीण भाजी आणायला निघालो. उद्या तेरावाची भाजी, उद्या बारा ब्राह्मण आणि आम्ही घरचे असतो, बाहेरचे नसतो. आणि बघा गादी गुंडाळ, हे सगळं कचरा काढलेला आहे. आईची गादी आहे, आईची गादी खराब झाली होती, घरातलं सगळं साफ करावं लागतं.
एक तिकडं आता त्यांनी तिकडे माल दोन दुकान इकडे आहेत, बरोबर आहे.
आणि वडिलांची गादी आहे ती बघा, हे बघा
मग इकडे जर मी दुसरा केला तर फटका बसेल ना.
ही ना आज गच्ची सगळी साफ केली आहे.
ते चुकीचा मेसेज जातो.
ही वडिलांची गादी आहे, वॉकर वडिलांची गादी.
सोपं आहे सगळं.
सगळं आम्हाला देऊन टाकायचे, गरजूला द्यावं म्हटलं वॉकर, आणि गादी तशी टाकूनच द्यायची.
सिव्हिलवरनं मी कोर्टावरनं पुढे जाऊन लेफ्ट मारला, सरळ गेलो, सरळ गेल्यानंतर मी लोकेशन लावलं, दोन तीन मिनिटं होतो.
आज आम्ही बघा आता मी गच्चीवर आली. गच्चीवर बेडशीट सगळं टाकलेले आहेत, सगळे गच्ची साफ केलेली आहे. हे बघा दिसते की तुम्हाला स्वच्छ केलेली, सगळं साफ केलेलं आहे. चादर पडती का काय, मागे पडली नाही ना? अरे बापरे, ही चादर पडलेत की. हे बघा, ही चादर खाली पडलेली आहे, दिसली का? ते तर चादर काढायची कशी. हे पण इकडचे पण वाळलेत का पाहते मी. हां,
तू आता भाजी व्यतिरिक्त अजून काय आणायचं ते त्याच्यात ते लिहा भाजीच्या ह्याच्यात, परत आहे ना दहा दहा वेळा हे राहिलं ते राहिलं करू नका बरं का.
तिला सांगितलं ना काय काय सामान आणायचं आता, एकदाच लिहा. आमचे भाऊ भाऊजाई नुसते येतात बघा, खाण्यासाठी येतात भाऊ भाऊजाई आमचे, आणि नुसतं खायचं आणि जायचं.
रेडिओ राहू दे का रिपेअर करून आणावं?
हां चालेल, रिपेअर करू ना.
रेडिओ रिपेअर करून आणावं का? मग काय
बघा आता सगळा कचऱ्याची गाडी आली, कचरा
चांगलं
कचऱ्याची गाडीचा आवाज येतोय. कचरा भयंकर टाकायचा आहे. हे आत आतमध्ये पण आहे ना कचरा, इथं आतमध्ये.
सकाळच्या घरी. कुठं? हम्म, डायपरचं आहे की.
सगळं कचरा. चला चला, आता जेवण झालं, आम्ही आलो भाजी घेऊन. आमचं जेवणी बिवणे उरकलेत, आता आवरावरी चाललेली आहे. कुठलं हे देऊ, भाजी कशात काढते? अजून आवरावरी भरपूर आहे. यात यात काढते का? जेवण उरकलेली, आता भाज्या निवडा निवडी करायची आम्हाला. आम्ही आता येतो ना, दळण टाकायचं आहे पहिलं. आता भाजी निवडतोय बघा, भाजी ना आणलेली आहे
सांगितलंच ना मग. मग एवढं पैसे द्यायचं कारण काय?
गाडीमधनं काढायची अजून भाजी.
बारा ब्राह्मण.
हा.
हा
काय झालं?
डबे.
हा ते बारा ब्राह्मण मंत्र कर म्हणता म्हणता देव शकते, म्हणजे वर्षाचं पूर्ण.
हो, आता डबे आतमध्ये ठेवा, त्या माणसाला बोलून ना बघूया आता.
आज पाणी.
ते एक ना रॅक नीट लावायचं म्हणून ते डबे घासलेले ठेवायचे बघा इथं. तर हे सगळं साफ केलेलं आहे बघा. इथं रॅक छानपैकी वरती अडकून ना मग डबे ठेवायचे. सगळी भाजी आणलेली आहे
टोटल सांग किती जार म्हणजे उद्या पुरतं फक्त जार सांग, स्वयंपाकापुरतं.
तीन सांगितले ना आता.
बस का तीन जार?
बस.
बघा.
तीनच्या ऐवजी चार सांग, दोन
त्यावेळेला आपण.
साहेब हे बघा, आता भाजीची आमच्या निवडा निवड आमच्या सगळ्या आम्ही तिघी मिळून भाजीची निवडा निवड करतो आता.
दिवस होऊन जाईल. बरं का? चार सांग, दोन दिवस.
तिने म्हणणार पाच जेवायला
चिराचिरी निवडा निवडी सगळं करून ठेवायचे. उद्या सकाळीच आठ ते आठ साडेआठ वाजता स्वयंपाकाला बाई येणार आहे.
हो म्हणायचं असतं, हो म्हणायचं असतं, जे आपलं करायचं असतं ते करायचं.
तर उद्याची तयारी आता करतोय बघा आम्ही आता.
चार जार आणलं.
हा, चार यात्रा नळाचे असेल तर चांगलं उत्तम ठेवून जा म्हणून.
बघा आता उद्याची भाजीची तयारी करतोय.
हॅलो, चार जार पाणी पाहिजे होतं मला.
चला पाण्याची तयारी सगळी तयारी करतोय आता. मित्रमैत्रिणीनो, आता रात्रीचे वाजलेत बघा आठ. सगळी कामं आवरली, दिवसभर आज काम होतं इतकं हे सगळं बघा. आत्ता पुन्हा मी झाडून पुसून घेतले आठ वाजता, म्हणजे पावणे आठ वाजता जवळजवळ सगळं आवरलं आहे. कारण का ना डबे हे बघा सगळं पुसून पुसून घेतले आज, सगळं रॅक डबे घासले, सगळं रॅक आवरलेलं आहे. स धुणे बिणे खूप म्हणजे आज इतकं. हे बघा किचन कट्टा आवरला आहे आत्ता. बहीण गेली आता डबा द्यायला, माझी बहीण गेली आता एकाला डबा द्यायला, एकाचा डबा आहे तर.
तर मग आता मी सगळं आवरलेलं. उद्या आहे तेरावा, आज आहे अकरा बारावा ना. तर आज सगळी तयारी केली उद्या उद्या तेराव्याची. भाज्या निवडणं, भाज्या आणणं, भाज्या निवडणं, पुन्हा स्वयंपाकीन उद्या येईल सकाळी सकाळी मावशी येतील स्वयंपाकी, स्वयंपाक करायला मावशी येतील. तर मावशीं त्याच मावशींसाठी लागणारं साहित्य, स्वयंपाकासाठी लागणारं सगळं साहित्य आम्ही काढून ठेवलेलं आहे. उद्या भटजी येतील आठ वाजता, साडेआठ आठ साडेआठ वाजता येतील भटजी. आणि बारा वाजेपर्यंत सगळं कार्यक्रम आवरतील तेरावा. आणि बारा भटजी उद्या जेवायला असतात. सगळी तयारी केली त्याची.
तिल्ल्या.
आता आम्ही घरी काय इथेच आहे खाली, तेव्हा तिथंच आहे.
तिल्ल्या.
तर आता घरी आम्ही आहोत चौघंजणच फक्त, हे मी आणि बहीण आणि आई. आणि वहिनी भाऊ सगळे त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले. उद्या सकाळी येतील लवकर. आणि त्यांच्या घरी गेले ते ब कारण का काय होतं इथं यायला काय, इथं रा राहायला काय नाही रात्रीचं, सकाळी लवकर होतं, उद्या उठावं लागणार आहे सकाळी लवकर आणि सकाळ आवरावं लागणार आहे. का होतं एकच वॉशरूम असल्यामुळे, बाथरूम एकच असल्यामुळे गडबड होणार आहे गोन सकाळी, त्याच्यामुळे ते त्यांच्या घरी गेलेले आहेत. आणि आवरायला पण जरा बरं पडतं आपापल्या घरी असलं की. आईचं आता झालं जेवण आणि आता आई गोळ्या घेऊन पडलेली आहे. अरे देवा, चला आज दिवसभर आवरण्यात गेलेलं आहे, दिवसभर कपडे भांडी खूपच आहे का त्या तसं न विचारता घेणार नाही. चला आज किती स्वच्छ वाट, हे बघा क्लीन क्लीन वाटतंय किती. मग काय सवय लागली ते खूप. आता उद्या भटजी आली की म्हणजे त्यांना बसायला सुटसुटीत जागा झाली.
उजेडल्यावर तरी दात घासतात का? का मी मी घासू?
उद्या आता उद्या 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 सकाळी उजाडलं की दात घासू ना.
हां, उजेडल्यानंतर मी घासते दात.
हां हां मग हो, आता रात्र झालेली आहे, आता झोपायचं.
हा, चालेल ना? हां हां. बाथरूम संडास व्हायची अजून मला.
उद्या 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 सकाळी.
उद्या? बर.
हां आई विसरते बघा, आता रात्र झाली तर म्हणते सकाळ झाली, आता दात घासून दे म्हणते. हे असं आईचं चाललेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.